नांदेडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नवविचार गट वतीने विविध नागरिकांच्या समस्या व प्रलंबित प्रश्नांबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. साईकृपा नगर परिसरातील ड्रेनेज कामातील गैरव्यवस्था, पावसाळी पाणी तुंबणे, घरकुल योजना व प्रधानमंत्री गृह योजनात होणारा विलंब या संदर्भात तात्काळ कार्यवाहीची मागणी करण्यात आली. चुकीच्या पद्धतीने केलेल्या नकाशामुळे नागरिकांना बसलेला आर्थिक व मानसिक त्रास थांबवावा, तसेच नुकसान झालेल्या घरांचे पंचनामे करून मदत देण्याची विनंती निवेदनातून करण्यात आली. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. निवेदनावर पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात असा ठाम आग्रह व्यक्त केला.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नवविचार गट संजय राक्षसे अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आज महानगरपालिका नांदेड इथे काही मागण्या घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, शासनाला वारंवार महानगरपालिकेला निवेदन देऊनही महानगरपालिका विचार करत नाही. कोणताही प्रश्न असो तो कागद घेती आणि आवक जावकला आला की कचऱ्यात टाकून देते. म्हणजे प्रश्न मांडला तरीही त्याच्याकडे दुर्लक्ष होते. आणि आपला पैसा, जे काही नगरपालिकेचा पैसा आहे ते स्वतः आपला पैसा आहे आणि आपला पैसा एखाद्या खाजग्या खाजगी साई कृपा नावाच्या नगरमध्ये ड्रेनेज लाईन रस्त्यावर न करता त्या खाजगी याच्यामध्ये ड्रेनेज लाईन करण्यात आलेली आहे. याचे वारंवार निवेदन देऊनही शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. ही पहिली आमची मागणी आहे की याचा सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी आहेत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. जे कोणी अधिकारी आहेत याच्यात निकृष्ट दर्जा दर्जाचे काम व हे जे काम प्रायव्हेट याच्यामध्ये जाऊन काम केलेलं आहे, हे जे कोणी अधिकारी असतील, गुत्तेदार असतील यांची चौकशी करून याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. गुत्तेदार असतील तर त्याचे लायसन रद्द करण्यात यावे. नंबर दोन, गौतम नंबर सॉरी गौतम नगर किल्ला रोडवरील जे काही पूर पुरामध्ये घर गेलेले आहेत त्याचे जीवन उद्ध्वस्त झाले होते, सातत्य पाणी होते. दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या दोन वर्षामध्ये पुरामध्ये जाऊनही पैसा अद्याप त्याला पैसे भेट घरपडीचे पैसे भेटले नाही. वारंवार निवेदन दिले, काही आंदोलन केले, नग्न आंदोलन केले, वाढदिवस केले यायचे शासनाचे, तरी देखील हे दुर्लक्ष करीत आहेत. म्हणजे शासनाला जाग येणार कधी, हा प्रश्न सार्वजनिक आमच्यासारख्या माणसाला पडलेला आहे. मित्रांनो, रमाई आवास योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, हे जे काही योजना आहे, गोरगरीब इथं निवेदन घेऊन येतात, यांच्या निवेदनावर तात्काळ तात्काळ कारवाई करून त्याला घरकुल भेटलं पाहिजे, ही देखील मागणी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नवगट विचारधारेतून करीत आहोत शासनाला. आणि हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढे आम्ही आयुक्त साहेबाला आमचा इशारा असेल की संवैधानिक मार्गाने आम्ही आंदोलन, अनोखे आंदोलन नगरपालिकेमध्ये करू, आता बाहेर नाही करू, नगरपालिकेमध्ये करू. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
धरणे आंदोलन महानगरपालिका समोर होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संजय राक्षसे साहेब यांच्यातर्फे होत आहे. यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. एक मागणी आहे, शाही कृपा नगर येथील ड्रेनेजचे काम चुकीच्या पद्धतीने झालेले आहे, ती चौकशी करून तात्काळ त्या लोकांवर गुन्हे दाखल करावे. आणि दुसरी, गौतम नगर येथे पूरग्रस्त भागातील सर्वे हे चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत, ते खऱ्या लाभधारकाला पैसे मिळावे यासाठी आपले राक्षस भाऊ बसलेले आहेत. आणि तिसरी मागणी, घरकुल रमाई योजनेअंतर्गत आणि पंतप्रधान योजनेअंतर्गत हे यांचे जे काही याद्या प्रलंबित आहेत ते याद्या तात्काळ डिस्प्ले करावे अशा मागणे घेऊन आमचे राक्षस भाऊ बसलेले आहेत. त्या धरणे आंदोलनाला माझा व माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून पाठिंबा आहे. जय भीम.
आज मा- नांदेड मनपाच्या समोर अ, एक दिवसीय धरणे आंदोलन संजय राक्षसे सर यांच्या नेतृत्वामध्ये आहे. धरणे आंदोलन करण्याचा मुख्य हेतू हा की नांदेडमध्ये जो ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल ते व्यवस्थितपणे हाताळला गेलेला नाही किंवा बाकीचं जे गटार लाईन असेल तो व्यवस्थित हाताळला गेलेला नाही. जे पूर परिस्थितीमध्ये जे अ, ज्या लोकांचे नावं आहेत ओरिजिनल मध्ये ते लोक डावलून दुसऱ्या लोकांना ज्या- जे दुसऱ्या मजल्यावर राहतात किंवा मग जे त्या गल्लीच्या बाहेर राहतात अशा लोकांचे नावं त्याच्यामध्ये लाभार्थीमध्ये देण्यात आलेले आहे. यांच्या चौकशीसाठी अ, हे करण्यात आलेले आहे. आणि परत अ, शहर क्षेत्रामध्ये जो घरकुलचा प्रश्न आहे त्या घरकुलच्या प्रश्नासाठी पण अ, हे धरणे आंदोलनाचा एक मुख्य विषय आहे. कारण सर्वसामान्य लोकांना हक्काचं छत असावं हे जे शासन म्हणतंय, पण इथं हक्काचं छत ते गोरगरिबांच्या नशिबी नाही असं मला तर वाटते. कारण या ठिकाणी जे लोक काही व्यवहार करतात, मला जे काही एजंट लोकांची रीत लागलेली आहे त्या रिगच्या माध्यमातून, ज्या एजंट लोकांच्या माध्यमातून ज्यांची नावं रेफर केली जातात अ, त्यांना घरकुल देण्याचा जो पायंडा पडलेला आहे मा- नांदेड मनपामध्ये तो बंद होण्याच्या अनुषंगानं आम्ही इथे एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे.
आज नांदेड महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ नव विचार गट या पक्षाच्या वतीने मी संजय राक्षसे आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि राजकीय पक्ष पदाधिकारी व विविध सामाजिक संघटनेच्या जाहीर पाठिंब्याच्या वतीने आज धरणे आंदोलनाचा जो आम्ही नियोजन केलेला आहे, आज जो सुरू आहे, या निमित्ताने आम्ही नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्ताला सूचित करतोय की साईकृपा नगर वसरणी येथील लेआउटचा विचार न करता शासनाची फसवणूक करून निकृष्ट दर्जाचे काम करून खाजगी मालमत्तेमध्ये काम केलेले आहेत. रोडचे असतील, नालीचे असतील, त्या जागेचा पुन्हा सर्वे करावा आणि केलेले काम व्यवस्थित शासनाच्या जागेमध्ये करून द्यावे. तिथल्या जनतेचा जो त्रास होणार आहे, कारण तिथली जनता जी आहे रहिवासी, ती संतापलेली आहे. शासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. त्यांची वारंवार मागणी करून सुद्धा त्यांच्या विषयाकडे लक्ष देत नाही. या विषयाचा त्यांनी ताबडतोब विचार करावा आणि गौतम नगर येथील आणि नांदेड शहरातील विविध नगरातील अतिवृष्टी पावसामुळे अनेक परिवारांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांना अतिवृष्टीचा निधी शासनाकडून आतापर्यंत पोहोचलेला नाही. हा निधी तात्काळ देण्यात यावा आणि रमाई घरकुल योजना आणि पंतप्रधान घरकुल योजना या घराच्या मागणीसाठी अनेक लोक नावे नोंदवितात, पण दोन दोन तीन तीन वर्षे त्यांची नावं खतवल्या जात नाही. मंजूर झालेली नावं त्यांच्या मनानेच आपले नावं उडवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि फाईल तयार करत असताना विविध कागदपत्राची घायाळ होत आहे. दोनदा दोनदा तीनदा तीनदा त्यांना फायली तयार करावं लागत आहे. ह्या गोष्टी विचारात ज्यावेळेस एखादा लाभार्थी जातो त्यांच्याकडून अनेक वेळेस पैशाची मागणी केल्या जात आहे. पैसा घेतल्याशिवाय या ठिकाणचं प्रशासन काम करत नाही. तुमच्या माध्यमातून आयुक्तांना मी सांगतोय की जे टेंडर त्यांनी काढलेलं आहे घरकुल योजनेचं, हे टेंडर त्या टेंडर त्यांनी रद्द करावं, अन्यथा पुन्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नव विचार गट हा रस्त्यावर येईल, तीव्र आंदोलन करेल, धरणे करेल, मोर्चे करेल. आणि या तुमच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा त्यांना मी सांगतो, याचा इशारा त्यांनी समजून घ्यावा. लोकशाहीच्या मार्गातून आम्हाला पुन्हा या असली वेळ आणू नये, एवढीच तुमच्या माध्यमातून मी ही मागणी करतो.